या निवडणुकीच्या प्रचारार्थ पहिल्यांदाच नांदेडमध्ये दाखल होत आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. आणि आपण पाहताय, निवडणुका जाहीर झाल्यापासून संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणावर उत्साहामध्ये भाजपाचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेच आहेत. सामान्य जनता सुद्धा एक वेगळी ऊर्जा घेऊन, एक वेगळी शक्ती घेऊन, एक वेगळी ताकद घेऊन सगळ्यांच्या मनात एकच भावना आहे की देशाचं नेतृत्व 2 टर्म मोदी साहेबांच्या झाल्या, आज पुनश्च प्रधानमंत्री म्हणून, यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच देशाला पाहिजे. या भूमिकेतून मोदी साहेबांना विजयी करण्याकरता सर्वजण सरसावले आहेत. कारणही तेवढी सक्षम आहेत. देशामध्ये ज्या गतीने विकास होत आहे आणि नुसता विकास हा कागदावर नसून दृश्य स्वरूपामध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने देशाची एकंदरीत विकासाची घडी किती मजबूतीने बसत चालली आहे. ज्या ठिकाणी अनुशेष आहे, ज्या ठिकाणी बॅकवर्ड एरिया आहे, मागासलेपण आहे, त्या भागात देण्याचा न्याय, सामाजिक सुरक्षा, विकसित भारताची कल्पना आणि विकसित भारताच्या माध्यमातून महाराष्ट्र सुद्धा विकसित भारतामध्ये फार मोठं स्थान महाराष्ट्राला मिळत आहे. आणि आगामी काळामध्ये, आज तर मिळालंच आहे, पण आगामी काळामध्ये अब की बार मराठवाडा सुद्धा मागे राहणार नाही अशा अनुषंगाने आगामी काळामध्ये मराठवाडा वाट पाहतोय की आगामी काळामध्ये भाजपाच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. तर हे बदल म्हणजे केवळ रस्ते, एअर कनेक्टिव्हिटी, पायाभूत सुविधा एवढा मर्यादित नाही. जो मागासलेला समाज आहे, इतर मागास वर्ग आहे, त्या मागास वर्गाला सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची भूमिका आपण पाहतोय. प्रत्येक मागास समाजाची योजना मोदी साहेबांनी, म्हणजे केंद्र सरकार असो तर राज्यातलं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम होत आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जी कामं राज्यात सुरू आहेत, त्याचा प्रमुख घटक जो आहे तो मागासलेला समाज, ओबीसी समाज, आणि त्याबरोबर ओबीसी समाजाला अन्याय होणार नाही दक्षता घेऊन इतरांना सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल अशा पद्धतीचा सुरक्षित विचार अशा पद्धती सुरक्षित विचार करून आपल्याला आगामी काळामध्ये महाराष्ट्र एक संघ आणायचा आहे, एक संघ ठेवायचा आहे आणि महाराष्ट्राची गती, विकासात्मक गती, सामाजिक त्याच्यात असलेला दृष्टिकोन आणि सामाजिक समता निर्माण करून एका ताकदीने महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. हा त्याचा दृष्टिकोन, विशाल दृष्टिकोन घेऊन आपण आगामी काळात काम करणार आहोत. मित्रांनो, मला सांगायला अभिमान आहे की ज्यावेळेस भाजपामध्ये जायचा निर्णय घेतला आणि मी आलोय, माझ्याबरोबर मला सांगायला आनंद आहे, संपूर्ण जिल्हाच भाजपा होऊ लागलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आज निश्चितच एका ताकदीने मी उतरलेलो आहोत, एका विचाराने उतरलेलो आहोत. फक्त मी एकटा आलेलो नाही आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या भागातल्या लोकांनी भाजपामध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया रोज आपण पाहतोय, रोज आपण पाहतोय की सगळी मंडळी, नांदेडचे सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, तालुक्याच्या असलेल्या नगरपालिका, एकी ठिकाण रीघ लागलेली आहे, लोक यायला आतुर आहे आणि एका प्रकारची या ठिकाणी हाऊसफुल परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून मला काळजी फक्त एवढीच आहे की सर्वांना जरा नीट सांभाळून आपल्याला घ्यावं लागणार आहे. चुकून जरी आमचा कोणी राहिला खाली तर वाटू नये की बाबा मला काही मानाचं स्थान आहे की नाही. बिलकुल सर्वांना मान आहे, सर्वांना मान आहे, सर्वांना सन्मान आहे. अट फक्त एवढीच आहे, मान सन्मानाबरोबर काम सुद्धा तेवढं चांगलं झालं पाहिजे, फक्त एवढीच अपेक्षा. आणि मी माझ्याबरोबर काम करत असताना ही सगळी टीम अतिशय सक्षमपणे काम माझ्याबरोबर त्यांनी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की भाजपामध्ये आल्यावर सुद्धा त्याच पद्धतीने इथे राहून सुद्धा ते भाजपाची ताकद जिल्ह्यात वाढवण्याकरता, भाजपाची शक्ती त्या अनुषंगाने महाराष्ट्रात आणि देशात वाढवण्याकरता आपलं सर्वांचं योगदान हे महत्त्वपूर्ण राहणार आहे. आपल्याकडे विकासाला वाव भरपूर आहे. सावे साहेब एक महत्त्वपूर्ण विभाग सांभाळतात. आगामी काळात सुद्धा मला माहीत आहे दिल्लीत जातात का महाराष्ट्रात राहतात मला माहीत नाही, परंतु दिल्लीत जरी गेले किंवा महाराष्ट्र कुठे जरी राहिले तर सावे साहेब हे आम्ही त्यांना आज नाही, त्याच्या वडिलांपासून आम्ही त्यांना ओळखतोय की मोठे सावे साहेब असताना एक चांगलं नेतृत्व संभाजीनगर सारख्या जिल्ह्याला त्यांनी दिलेलं आहे, हे मी फार जवळून अनुभवलेलं पाहिलेलं आहे. शंकरराव चव्हाण साहेबांना आणि ते एकत्रपणे लोकसभेमध्ये त्यावेळेस होते, अशा प्रकारचं सावे साहेबांचं नेतृत्व आम्ही पाहिलेलं आहे. एकमेव माणूस टोपी घालून, सफारी घालून टोपी घालणारे व्यक्ती कोणी असतील तर सावे साहेब आम्ही फार जवळून त्या त्या आठवणी सुद्धा आज आमच्या लक्षात आहे. आणि त्यामुळे आज ही सगळी मंडळी व्यासपीठावर आले असताना गोपछेडेजी इथे आहेत, मी त्यांना गोपछेडेला म्हणलं, गोपछेडे तुम्ही आता महाराष्ट्राचे नेते जरूर आहात, पण नांदेड सोडू नका तुम्ही. आता नांदेडला नेते अधिक वेळ नांदेडला द्या आणि नांदेड त्या सर्व जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात द्याच. आपण मराठवाड्याला सगळे आठही मतदारसंघात आपल्याला जायचंय, फिरायचंय, एक जबाबदारी आपल्यावर आलेली आहे.
आणि आपण आलो असताना मग नांदेडची आता अशी अवस्था आहे की म्हणजे डबल इंजिन ट्रिपल इंजिन नाही, 5 खासदार नांदेड जिल्ह्याला आता मिळालेले आहेत. आणि त्या 5 खासदारांमध्ये तुम्ही आम्ही 2 आणि बाकीचे नांदेड हिंगोली लातूर हे 3 खासदार, असे 5 खासदार नांदेड जिल्ह्यामध्ये मिळण्याचा एक अभिनव असा उपक्रम आज भाजपने आज निर्माण केलेला आहे, ज्यामुळे 5च्या 5 खासदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये काही कमतरता राहणार नाही, कुठली अनुशेष राहणार नाही. आणि 5ही खासदारांच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आगामी काळामध्ये भरपूर काम करण्याचा वाव आहे. पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत, पुढची 5 वर्ष आपल्या दृष्टीने महत्वाची आहेत. आणि म्हणून एक एक जागा या देशामध्ये सरकार स्थिर असलं पाहिजे, महाराष्ट्रात सर्वाधिक जागा आपल्या आल्या पाहिजे. आणि जागा आणायचं असेल तर तुम्हाला आम्हा सर्वांना बिलकुल हलगर्जीपणा न करता प्रत्येक जागा कशी निवडून येईल याकरता फार बारकाईने पाहावं लागणार. मला माहिती आहे, अनेक जण मी पाहतो नगरपालिकेमध्ये लढणारे आहेत, महापालिकात लढणारे आहेत, कामं करणारे वार्डात बसून यादी घेऊन बसले असतात, एक एक मतदान करून घेतात स्वतः करता. जर स्वतः करता करता तसंच प्रतापराव करावं लागलं, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने महापालिका लढतो, ज्या पद्धतीने ग्रामपंचायत लढतो, त्याच पद्धतीने मोदी साहेबांचं नेतृत्व अधिक सक्षमपणे स्थिर सरकार देण्याकरता आपल्याला बहुमत असलं पाहिजे. आणि म्हणून भाजपाने जो निर्णय घेतलेला आहे की अब की बार 400 पार, हा निर्णय जो घेतलेला आहे त्या मागची भूमिका हीच आहे की सरकार स्थिर पाहिजे, इतर कोणावर अवलंबून राहायची वेळ आम्हाला येऊ नये. ठीक आहे, मित्रपक्ष घेतले पाहिजे, त्यांना सोबत घेतलं पाहिजे, यात काही शंका नाही आहे, पण सरकार स्वतःवर स्वबळावर आपलं स्थापन करणं इतपत बहुमत आपल्याकडे असलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मोदी साहेब नेतृत्व या देशाचं करत आहे, एक सक्षम नेते म्हणून देश त्यांच्याकडे पाहतोय, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम, एक वेगळी ख्याती त्यांनी निर्माण केलेली आहे, एक वेगळी इमेज त्यांची झालेली आहे. त्या मोदी साहेबांकडे पाहिल्यानंतर जनतेमध्येच भावना मनापासून आहे, जनतेमध्येच भावना मनापासून आहे की नाही, देशाला प्रधानमंत्री पाहिजे तर मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे. आणि लोक आपोआप कामाला, फक्त तुम्ही आपल्याला फक्त मागे न राहता आपण त्याच्यामध्ये सामील होऊन आपलं अधिकचं मतदान कसं होईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला अधिकची मेहनत करणं महत्वाचं आहे. आणि म्हणून मित्र, ही सगळी निवडणूक एक वैचारिक युद्ध आहे. एक वैचारिक युद्धाच्या माध्यमातून आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे. वैचारिक युद्धाच्या माध्यमातून आपल्याला आपली परिस्थिती कशी भक्कम आहे, लोक आपल्या बरोबर आहेत, त्यांची इच्छाशक्ती आहे, आपण लोकांपर्यंत कसं पोहोचतो आणि कशा अर्थाने आपलं मतदान आपल्याकडे वळवण्याच्या बाबतीमध्ये आपण यशस्वी होतो, हा त्यातला खरा महत्वाचा भाग आहे. मित्र, आव्हानं आहेत, मी काही नाकारत नाही. आपण सर्व चांगलं आहे आणि सगळं ओके चाललेलं आहे आणि मग निवांत घरी बसलो आणि आपोआप मतदान मोदी साहेबांच्या नावावर होणार, एवढं विचार करून चालणार नाही. आव्हानं आहेत, समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न होणार आहे. सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झाले मधल्या काळामध्ये आहेत आणि म्हणून त्याला सुद्धा चोख उत्तर देण्याच्या बाबतीमध्ये समजूतदारपणाने गावोगावी जाऊन समजूतदारपणाने समज गैरसमज दूर केले पाहिजे. आणि त्यातून इलेक्शन या वैचारिक गोंधळ जर तसाच राहिला तर नुकसान काही होऊ शकतं, त्यामुळे तसं होता कामा नये. अशा दृष्टिकोनातून गाव पातळीपासून शहरापर्यंत जिथे जिथे असं कुठे काही कमी जास्त दिसतंय त्या ठिकाणी मोठ्या सभेवर ठीक आहे, मोठी सभा एक मेसेज देणारी सभा असते, मोठ्या नेत्यांच्या सभा होतील, बैठका होतील, मीटिंग होतील, पण तुम्ही ज्यावेळेस आपल्या वॉर्डात जाल, ग्रामपंचायतीच्या स्तरावर जाल, तिथे बैठकीच्या माध्यमातून वैचारिक भूमिका सांगून तिथे जर काही वेगळी भूमिका कोणी मांडत असेल तर त्याला व्यवस्थितपणे हाताळण्याचं काम आपण जर केलं तर म्हटलं बरंचसं ते विषय दूर होऊ शकेल. मी पाहतोय, मला अभिमान या गोष्टीचा आहे की अल्पसंख्याक समाजाची बरीचशी मंडळी सुद्धा माझ्याबरोबर यायला तयार आहेत, असं चित्र मी अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांना सुद्धा वाटतं की बुवा आम्ही मुख्य प्रवाहात आलं पाहिजे, मुख्य प्रवाहात आलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांची सुद्धा आहे. हे सुद्धा हाताळलं गेलं पाहिजे. शेवटी जर मोदी साहेबांचं नेतृत्व त्यांना मान्य होत असेल, आपला विचार त्यांना मान्य होत असेल, तर मग ही सुद्धा जमेची बाजू आपल्याला सांभाळता आली पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्यामुळे त्यातूनही पुढे आपल्याला जायचं आहे आणि एक रूपाने एक संघ होऊन आपल्याला हा सगळा पुढचा विषय आगामी काळामध्ये मी तो पार पाडायचा आहे. मी अधिक वेळ यासाठी घेत नाही की मला पुढे अर्धापूर तालुक्याची मिटिंग बोलवली आहे. अर्धापूरला मोठ्या प्रमाणावर तालुक्याची मंडळी, ग्रामीण भागातली मंडळी आज भाजपामध्ये प्रवेश करत आहे, ते मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून त्या बैठकीला मी जाणार आहे पुढे, परंतु जायच्या अगोदर मी परवानगी घेतली सावे साहेबांची आणि प्रतापरावला सांगितलं की आपणही तासा दीड तासानंतर आपण तिकडे जॉईन व्हा मला तिथे. आणि संपूर्ण दिवसामध्ये एकही क्षण वाया न घालवता जेवढी लोक आज या प्रवाहामध्ये यायला सामील व्हायला उत्सुक आहेत त्या सगळ्यांना मी स्वागत करत आहे त्यांचं. त्यांना सुद्धा पक्षात घेऊन आपली ताकद अधिकची कशी वाढवता येईल, म्हणजे एक तर भाजपला मानणारा मतदार आहेच, भाजपला मानणारा वर्षानुवर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये जो मतदार तो आहेच, पण त्याच्याबरोबर मी त्या ठिकाणी आल्यानंतर मला जो मानणारा व्यक्तिगत वर्ग होता तो सुद्धा याच्यामध्ये यायला तयार झालेला आहे, त्याची जमेची बाजू राहणार आहे. आणि म्हणून येणारं आपलं गणित हे पहिल्यापेक्षा अधिकचं असलं पाहिजे, विजिबल असलं पाहिजे आणि ते मतदानातून व्यक्त होणार आहे असं माझं मत आहे. आणि मग त्याकरता नुसतं बोलून चालणार आहे, प्रयत्न आपल्याला करायचे आहेत. या ठिकाणी संधू महाराज, हाजप्पा पाटील, सोशल मीडियाची सगळी टीम, हाजप्पा पाटील आमचे बिलोली त्या भागातल्या दारळी सर्कलमध्ये त्या भागाचे काम करणार आहेत, ते सुद्धा काल पण थोडेसे विचार करत काय करावं काय नाही, असे भरपूर लोक आहेत, काय करायचं म्हणजे चिंता करू नका, मी आहे ना, बिलकुल या चिंता करू नका. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी मी त्या सर्वांना सांगितलेलं आणि ते येत आहेत. त्यांचे मी हाजप्पा पाटील, संधू महाराज आणि बाकीची मंडळी जी आलेली आहेत त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, Jai Maharashtra.